Pali नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी आहे. मात्र याआधी बऱ्याच उलथापालथ होत आहेत. भाजप व शिवसेनेचे उमेदवार एकमेकांसमोर थेट उभे असून त्यांच्यात चढाओढ आहे. याशिवाय घोडेबाजार देखील रंगला आहे. निवडणुकीपूर्वी काही नगरसेवक not reachable आहेत. Pali nagarpanchayat स्थापन झाल्यापासून नगरपंचायतमध्ये असंख्य राजकीय उलथापालथ होत असून अवघ्या 3.5 वर्षात चौथ्या नगराध्यक्षाची निवड होणार आहे. नगराध्यक्षपदावर सतत होणारे बदल, नगरसेवक व नगराध्यक्ष यांचे सदस्यत्व रद्द होणे, तसेच पहिल्या नगराध्यक्षांचा राजीनामा, नगरसेवक पदासाठी पोटनिवडणूक आदी घडामोडी हे पालीच्या विकास कामांसाठी घातक ठरले आहेत. काही दिवसांपूर्वी तत्कालीन नगराध्यक्षा व नगरसेवक यांचे सदस्यत्व रद्द झाले होते. त्यामुळे नगराध्यक्षपद रिक्त होते. त्यामुळे बुधवारी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होत आहे. सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नगरसेविका नलिनी म्हात्रे यांनी नगराध्यक्षपदासाठी भरलेला अर्ज मागे घेतला व भाजपचे पराग मेहता यांना पाठिंबा दर्शवला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांनी देखील पक्षाच्या वतीने भाजपचे उमेदवार पराग मेहता यांना पाठिंबा दिला. त्यामुळे भाजपचे पारडे जड झाले आहे. अनेक नगरसेवक not reachable असल्यामुळे नक्की कोणता चमत्कार घडेल, कोण नगराध्यक्ष होईल या चर्चांना उधाण आले आहे. नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत शिवसेनेच्या कल्याणी दबके व भाजपचे पराग मेहता दोनच उमेदवार असून महायुतीमध्येच आता नगराध्यक्षपदासाठी रस्सीखेच होताना दिसत आहे. असे म्हटले जाते की निवडणुकीच्या आदल्या दिवशी भाजपचे दोन नगरसेवक अज्ञातवासात गेले आहेत. त्यामुळे भाजपला निश्चित आकडा जमवताना रस्सीखेच करावी लागणार आहे. कोणत्या पक्षाचा नगरसेवक कुठे जाईल आणि काय करतोय याकडे पक्षश्रेष्ठी व पदाधिकारी नेते यांचे लक्ष आहे. शिवाय मतदानाच्या दिवशी पक्षादेश पाळला जाईल की नाही याकडेही सर्वांचे लक्ष आहे.